पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून समाजातील प्रश्न, समस्या आणि जनतेचे मुद्दे मांडण्याचे काम पत्रकार सातत्याने करीत असतो. मात्र अशा पत्रकारावरच हल्ला झाल्याची धक्कादायक घटना त्र्यंबकेश्वर येथे घडली आहे. शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी त्र्यंबकेश्वर येथील परिसरामध्ये आयोजित बैठकीच्या वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांवर काही गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी हल्ला केला. या हल्ल्यात पत्रकार योगेश खरे, किरण ताजने, अभिजित सोनवणे यांना मारहाण होऊन गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेचा तीव्र निषेध कळवण तालुका मराठी पत्रकार परिषदेकडून करण्यात आला आहे. पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा गुंड प्रवृत्ती समाजात भीती निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे, असे मत यावेळी मांडण्यात आले. या हल्ल्यातील गुंडांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पत्रकार परिषदेकडून पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली आहे. कळवण तालुका मराठी पत्रकार परिषद अध्यक्ष राकेश हिरे, नंदकुमार खैरनार, मनोज देवरे, रवींद्र पगार, उमेश सोनवणे, धनंजय बोरसे, योगेश बागुल, दीपक सोनवणे, वसंत आहेर, दीपक झालटे, संदीप जगताप, रवींद्रकुमार जाधव, चेतन शिंदे, ललित आहेर, दीपक बागुल, प्रकाश बागुल यांच्यासह तालुक्यातील अनेक पत्रकारांनी निवेदनावर सही करून हल्ल्याचा निषेध नोंदवला आहे. पत्रकार परिषदेकडून इशारा देण्यात आला आहे की जर पत्रकारांवरील हल्ले थांबले नाहीत तर तीव्र आंदोलन छेडले जाईल.
काल त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी जात असलेल्या नाशिक येथील इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकार बांधवांना तिथल्या काही वसुली करणाऱ्या गुंडांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला केला. या हल्ल्याचा आम्ही कळवण तालुका मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने जाहीर निषेध केलाय. त्या संदर्भातील निवेदन आम्ही पोलीस निरीक्षकांना दिलंय. या गुंडांवर कठोरातली कठोर कारवाई करावी आणि या पुढच्या काळात पत्रकारांवर अशा प्रकारचे हल्ले होऊ नयेत यासाठी पोलीस विभागाने सुद्धा अशा गुंडांचा बंदोबस्त वेळीच केला पाहिजे आणि ह्या ज्या गुंडांना आता अटक झाली त्यांच्यावर प्रशासनाने कठोरात कठोर कारवाई करावी, ही या मागणीचं निवेदन आम्ही पोलीस प्रशासनाला दिलंय.
या ठिकाणी लोकशाहीचा आधारस्तंभ, चौथा आधारस्तंभ जो आहे योगेश खरे, आमचे मित्र अभिजित यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला त्या संदर्भामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि आपण दिलेल्या निवेदनाची जी प्रत आहे ती आणि आपल्या संवेदना आम्ही महाराष्ट्र पोलीस दलाच्या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.